बघणार आहोत. तर प्रियानो, ही डेट ही डेट जी आहे पंचवीस डिसेंबर सेट कोणी केली? आता क-, पुष्कळ ख्रिस्ती लोक म्हणतात की बायबलमध्ये जर लिहिलं असेल त्यावेळेस मी करणार. पुष्कळ ख्रिस्ती लोक म्हणतात की रॅप्चरवर आमचा विश्वास नाही आहे, कारण पवित्र शास्त्रामध्ये त्याचा उल्लेख नाही आहे. पवित्र शास्त्रामध्ये त्याचा उल्लेख आहे, फर्स्ट थेसलोनियन्स चॅप्टर फोरमध्ये उल्लेख झालेला आहे, तरी पण ते असं म्हणतात. पण आता इथं तर पवित्र शास्त्रामध्ये, अ, सांगितलं नाही की पंचवीस डिसेंबर हा ख्रिसमसचा दिवस आहे. का तुम्ही हा दिवस पाळता? कुठून कुठून हे हा दिवस आलेला आहे? हे शोध घेणं खूप आवश्यक आहे प्रियांनो. कुठून हा दिवस आलेला आहे, कुठून हा सांता क्लॉस आलेला आहे, कुठून हे ख्रिसमस ट्री आलेला आहे? कारण दुःखाची गोष्ट असते की आज आपण जे सेलिब्रेशनमध्ये बघतो, सेलिब्रेशनमध्ये आपण येशू ख्रिस्ताला बघत नाहीये. येशू ख्रिस्त आपण बघतो सांता क्लॉसला, आपण बघतो ख्रिसमस ट्रीला, आपण बघतो बाकीच्या ज्या गोष्टी ज्या आहेत ज्याचा येशू ख्रिस्ताची काही संबंध नाही, त्या गोष्टी आज आपण बघतो. येशू ख्रिस्ताला त्यांनी जे आहे सेलिब्रेशनमध्ये काढून टाकलेलं आहे. तर आता ही जी डेट जी आहे ही पंचवीस डिसेंबर डेट कुठून आली? पुष्कळ जे आहेत, पुष्कळ ख्रिस्ती लोक पंचवीस डिसेंबरला हा ख्रिसमस पाळतात, पण कुठून आली डेट? कोणी डेट सेट केली? काय ही डेट अपॉस्टल्सनी सेट केली? अपॉस्टल्स ते पाळतच नव्हते.